हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 8 एप्रिल वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे सोमवती अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येत असते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व सुद्धा वेगवेगळं असतं. सोमवती अमावस्या ही धार्मिक मान्यतेनुसार अत्यंत महत्वाची आणि सर्वश्रेष्ठ अमावस्या अशी मानली जाते आणि या दिवशी जी महिला व्रत करते आणि महादेवांची पूजा करते त्या महिलेच्या पतीला दीर्घायुष्य लाभतं आणि अखंड सौभाग्य प्राप्त होतं. तर या दिवशी पीठ, त्यासोबतच तांदूळ आणि साखरेचं दान केल्यामुळे आपल्या विवाहित जीवनामध्ये आनंद निर्माण होत असतो आणि त्यासोबतच सोमवती अमावस्येला व्रत केल्यामुळे अखंड सौभाग्य, यश, सुख आणि समृद्धी आणि त्यासोबतच पितरांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतो. या दिवशी स्नान आणि दान या दोन्ही गोष्टींना अतिशय महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी पहा, दान केल्यामुळे पितृदोष आणि कालसर्पदोषापासून सुद्धा आपली मुक्ती होत असते. त्यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळत असते आणि त्यामुळे सोमवती अमावस्या जी आहे तर ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि म्हणूनच या अमावस्येच्या तिथीवरती अनेक जण भरपूर उपाय हे आणि सेवा हे करत असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी आपल्या मुलांसाठी उपाय शेअर करणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलांसाठी तुम्हाला असा हा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे मुलांवरती कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येणार नाहीत आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होईल. अभ्यासात, नोकरीत आणि व्यवसायात सुद्धा किंवा इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये मुलांना भरभरून यश प्राप्त होईल आणि यासोबतच मुलांच्या सर्व इच्छा, मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. तर असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा उपाय आपल्याला अमावस्याच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे, म्हणजे उद्या संध्याकाळी 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. फक्त हा उपाय तुम्हाला संध्याकाळीच करायचा आहे. हा उपाय तुम्ही मुलांसाठी, मुलींसाठी, सर्वांसाठी करायचा आहे. घरामध्ये तुमच्या लहान मुलं असतील, मोठी मुलं असतील तर सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. लहान मुलं जी आहेत तर ती सतत चिडचिडेपणा, हट्टीपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील, किरकिरेपणा करत असतील किंवा वारंवार आजारी पडत असतील. त्यासोबतच बरीचशी मुलं जी आहेत तर ती जेवत नसतील आणि जेवणावरची त्यांची इच्छा उडून गेली असेल किंवा मुलं जी आहेत तर ती दूध पिण्याची लहान मुलांना इच्छा होत नसेल, म्हणजेच काय तर तुमच्या मुलांना जर कुठल्याही प्रकारचा नजरदोष लागलेला असेल तर यासारख्या अडचणी मुलांवरती येत असतात.
आता जी मोठी मुलं असतात आणि ते शाळेमध्ये जात असतात त्यांना सुद्धा नजर लागत असते, त्यांचा सुद्धा अभ्यासामध्ये मन लागत नाही, अभ्यास त्यांना करावासा वाटत नाही आणि तुमची मुलं जी आहेत तर ती बऱ्याच वेळेला तुमचं सांगितलेलं ऐकत नाही. तर अशा मुलांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलं जर सतत आजारी पडत असतील तर ती आजारी पडू नयेत किंवा मुलांची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल किंवा मुलं तुमचे जर व्यवसाय करत असतील, नोकरी करत असतील तर तुमच्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासोबतच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील आणि तर अशा मुलांसाठी कसा उपाय करायचा आहे हे सुद्धा तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तर सर्वप्रथम उपाय करण्यासाठी तुम्हाला गव्हाच्या कणकेचा दिवा बनवायचा आहे. तर बघा, कणिक तुम्ही कुठलंही घेऊ शकता, ज्वारीचं घ्या, बाजरीचं घ्या किंवा गव्हाचं घ्या, कोणतंही कणिक तुम्ही घेऊ शकता आणि या कणकेचा तुम्हाला दिवा बनवायचा आहे. हा उपाय जर तुम्ही सोमवती अमावस्येला केला तर नक्कीच तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला फरक हा दिसून येईल. तर तुम्हाला कणकेचा दिवा बनवायचा आहे. आता हा दिवा तुम्हाला 9 मुखी बनवायचा आहे. 9 वाती तुम्हाला लागणार आहेत आणि अशा पद्धतीने तुम्हाला 9 मुखी कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. कोणत्याही प्रकारचं तेल तुम्ही घालू शकता, फक्त तूप तुम्हाला घालायचं नाहीये. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे त्यामध्ये तुम्हाला 9 वाती घालायच्या आहेत, फुलवाती घालायच्या नाहीयेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता एक तुम्हाला प्लेट घ्यायची आहे किंवा तामण घ्या, त्यामध्ये तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि हा प्रज्वलित तुम्हाला त्यामध्ये ठेवून करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे जर काळा रंग असेल तर किंवा तुमच्याकडे काजळ असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याचं जे बोट आहे तर ते तुम्हाला या दिव्यावरती ओढायचं आहे. ज्या प्रकारे आपण गंध लावतो अगदी त्याच प्रकारे तुम्ही हे एक काळ्या रंगाचं बोट तुम्हाला या दिव्यावरती लावायचं आहे किंवा ओढायचं आहे. आणि यानंतर हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या मुलांवरनं 7 वेळेला उतरवायचा आहे. उतरवत असताना मुलांची जी दिशा आहे किंवा मुलांचं जे तोंड आहे ते तर दक्षिण दिशेला यायला नको अशा पद्धतीने त्यांना बसवायचं आहे. म्हणजे दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला तुम्ही मुलांना बसवू शकता. तुमच्या देवघरा शेजारी सुद्धा तुम्ही मुलांना बसवलं तरीही चालेल. आसन द्यायचं आहे, आसनावरती मुलांना बसवायचं आहे, खाली बसवायचं आहे आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला मुलांवरनं उतरवून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला उतरवत असताना येणाऱ्या जाणाऱ्यांची तुमच्या मुलांना जर नजर लागली असेल तर ती निघून जाऊ दे आणि अशा पद्धतीने जी काही मुलांची वाईट नजर आहे तर ती नष्ट होऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला उतरवायचा आहे. दिवा उतरवल्यानंतर सरळ तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे. बाल्कनी असेल किंवा टेरेस असेल किंवा तुमच्या घराच्या पुढे अंगण असेल तर तिथे तुम्हाला हा दिवा ठेवून द्यायचा आहे. आणि दिवा ठेवल्यानंतर तुम्हाला पुन्हा तिकडे बघायला जायचं नाहीये की दिवा विझला आहे की चालू आहे असं आपल्याला बघायला जायची गरज नाहीये. दिवा तुम्हाला तिथे ठेवून द्यायचा आहे आणि पुन्हा तिथे कोणाचीही नजर जाणार नाही. तर अशा पद्धतीने तुमचे 2 मुलं असतील तर 2 दिवे तुम्हाला घ्यायचे आहेत का, तर नाही, एकच दिवा घेऊन सुद्धा तुम्ही तुमच्या मुलांवरनं उतरवून घेऊ शकता. वेगवेगळे दिवे तुम्हाला उतरवून घेण्याची किंवा बनवण्याची गरज नाहीये.
आता जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील, हॉस्टेलवरती राहत असतील तर मुलांच्या फोटोवरनं तुम्ही उतरवून घेऊ शकता किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करून सुद्धा त्यांच्यावरनं तुम्ही उतरवून घेऊ शकता. तुम्ही हा जो उपाय आहे तर तो बऱ्याच वेळेला तुमच्या आजी आजोबांकडनं सुद्धा ऐकला असेल. तर बघा, पूर्वीचे लोक जे आहेत तर तो असा प्रकारचा उपाय जो आहे तर ते करत होते, त्यामुळे तुम्ही त्यांना सुद्धा विचारून नक्कीच पाहू शकता. हा उपाय अत्यंत प्रभावशाली असा मानला जातो आणि हा उपाय केल्यामुळे नक्कीच तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला फरक हा दिसून येईल. त्याचप्रमाणे मुलांना जर काही नजरदोष लागलेले असेल तर तो दूर करण्यासाठी हा उपाय आपण फक्त अमावस्येच्या दिवशीच करू शकतो आणि मुलांची नकारात्मकता किंवा नजर लागलेली असेल तर ती यामुळे दूर होत असते आणि मुलांची प्रगती होत असते. तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा एक उपाय नक्की करून पहा. तर चला, झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.